नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी AKSHARA BHAVSAR तुमच्यासाठी एक परत नवा ब्लॉग घेऊन आलेली आहे आणि हा ब्लॉग खूपच वेगळा आहे आणि शॉकवाला आहे. सो आणि तुम्हाला सर्वांना म्हणजे आज आहे नारळी पौर्णिमा, तर तुम्हाला सर्वांना नारळी पौर्णिमेचे खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या आहे रक्षाबंधन. येस, उद्या आहे रक्षाबंधन. बहीण भावाकडे जाते आणि भाऊ बहिणीकडे जातो, म्हणजे रक्षाबंधन सेलिब्रेशन करायला. सो माझंही असंच म्हणजे मी माझ्या घरी माझ्या फॅमिलीला मम्मी पप्पा भाऊ वगैरे त्यांना सांगितलं नाही आहे की मी येणार आहे. सो हे सरप्राईज आहे दोघांसाठी, म्हणजे पुऱ्या परिवारासाठी की मी येणार नाही आहे, सुट्टी नाही आहे. सो आता मी जाणार आहे असं त्यांना म्हणजे सांगितलं नाही आहे मी येते असं मुंबईला. तर हे जे शॉक म्हणजे जे सरप्राईज आहे सगळ्यांसाठी, आत्ताच जस्ट मम्मीचा कॉल येऊन गेला की तू आली असती मस्त वाटलं असतं असं तसं. तर मी पण बोलली की नको, सुट्टी नाही आहे आणि राजे म्हणे तिकडं जायचं आहे, नाशिकला जायचं आहे, सो त्याच्यामुळं कॅन्सल केलं ना तर मी आली असते. तर आता बघू. आणि आज माझी 1 वाजेची ट्रेन आहे आणि आता 11 वाजले. थोड्या टायमात मी इथून निघणार आहे. दादरची गाडी आहे माझ्या, डायरेक्ट दादर. तर घरी गेल्यावर काय रिॲक्शन राहणार आहे सर्वांचं, सगळे ऑफिसवरून येणार तेव्हा म्हणजे मला बघतील तर काय रिॲक्शन राहणार आहे ते मला म्हणजे विचार करूनच भारी वाटतंय. आणि जर असं बाबा हा ही जर येणार असेल म्हणजे माहिती आहे, कारण की मी एक दोनदा असे सरप्राईज दिले, नाही नाही बोलली आणि अचानक गेलेली आहे. आणि हा असाच ब्लॉग होता जो मी दिवाळीला भाऊबीजेच्या टायमाला मी केला होता सरप्राईजवाला. तर तोही अजून माझा ब्लॉग सगळे आवडीने बघताय. सो मनापासून तुमचे सर्वांचे मी आभार मानते. आणि चला आता घरी गेल्यावर काय रिॲक्शन राहणार आहे सर्वांचे आणि बघू. ताई पण बोलली की तू आली असती, भाऊ वहिनी सगळे बोलले असते, आले असते, सेलिब्रेशन केलं असतं, भारी एन्जॉय केला असता, शूट्स वगैरे केलं असतं, आपण फोटोशूट केलं असतं. तर आता एक्साइटमेंट मलाही आहे <laughs> की घरी गेल्यावर काय रिॲक्शन राहणार आहे, मम्मी पप्पा वहिनी भाऊ ताई सगळ्यांचे काय रिॲक्शन राहणार आहे. तर बघू आता काय होतं आहे घरी गेल्यावर. आता मला निघायचं आहे, 1 वाजेची माझी गाडी आहे. तर चला आता भेटूया डायरेक्ट आपण स्टेशनला.
फायनली मी स्टेशनवर येऊन गेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एवढी गर्दी होती, पण तिथं गेल्यावर माझ्यासोबत खूप मोठा स्कॅम झाला. स्कॅम असा झाला की गाडी झाली अर्धा तास लेट. मी एकटी एवढी बोर झाली, एवढी बोर झाली नाही सांगू शकत. फायनली टाईम वाया घालवला आणि माझी ट्रेन आली आणि मी माझ्या माझ्या सीटवर बसून गेलेली आहे. गाडीत बसताच मला म्हणजे खूप बोर होत होतं, काय करू. सो मी थोडंसं शूट्स केलं आणि बघू शकता खूप भारी असं वातावरण होतं, पाऊस पडत होता आणि थोड्याच वेळात माझं स्टेशन येणार होतं. तर इकडं तुम्ही बघू शकता मी दादरला उतरून गेलेली आहे. इथंही भयानक तुफान गर्दी होती, नाही सांगू शकत किती गर्दी होती. मला टेन्शन आलं की मी लोकलमध्येच चढणार की नाही. तर इथंही जोरदार असा पाऊस चालू झाला. बघू शकता 5:30 वाजून गेले तरी मला लोकल अजून भेटली नाही आहे. फायनली मी बदलापूरला पोचून गेली आहे आणि इथून आता मी निघणार आहे रिक्षा स्टँडला. सो चला
चला आता घरी शॉक बघायचा, शॉक घरी गेल्यावर आता शॉक काय बसतोय ते बघायचंय. 10 मिनिटांनी मी घरी जाणार आहे. चला.
तर मी सोसायटीमध्ये इथं एंट्री केलेली आहे, बघू शकता. आता लिफ्ट येते. मी इथं काही बोलत नाही कारण की थोडंही बोललं की आवाज इथं गुंजतो. तर चला,
फायनली मी घरी पोहोचून गेलेली आहे आणि आता मी घरी चालली आहे. आणि एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, मला खूप लेट झालं. संध्याकाळचे 6:30 वाजले घरी यायला. बघू आता रिॲक्शन काय. चला
पप्पांनी मला बघितलंय बट त्यांना म्हणजे थोडंसं चष्मा नाही लावला आहे, सो ते कन्फ्यूज झाले की नक्की कोण दारात उभं आहे. बघू शकता तुम्ही मम्मीची रिॲक्शन बघा.
अय्यो अय्या रे, आली रे, आली माझी चिमणी, आली रे, आली. अरे महालक्ष्मी एकटी आली.
फायनली घरी पोहोचून गेलेलो आहे आम्ही. सरप्राईज कसं वाटलं? कसं वाटलं सरप्राईज? कसं वाटलं?
छान छान. वाटलंच नव्हतं मला तू येशील म्हणून. मी आता गुलाबजामुन करायचे होते, माझा मूड.
अच्छा रे, माझ्यासाठी गुलाबजामुन बनवायचे की मला बनवायचे हे समजलं नाही मला.
मी आता बनवते पण मूडच नव्हता तू येणार म्हणून.
तर चला आता उद्या आपण रक्षाबंधन सेलिब्रेशन करणार आहे. उद्या अजून हे दोघं येणार आहे, दोघं तिघं. त्यांना शॉक द्यायचा आहे, त्यांना शॉक की अचानक तू कसं काय आली. तर चला थोड्या टायमाने येणार आहे.
12 वाजले.
7 वाजले.
बघू आता त्यांचं रिॲक्शन काय. दोघं आलेले, अजून इकडे आले नाही. बघू त्यांचं रिॲक्शन काय ते.
तुम्ही कोण आहे गजुडा? मी तेच बोललो, पप्पा इथे फॅन का चालू करून ठेवलेला आहे? नाही कोण बसले.
कैसा लगा?
मी बोललो हो कोण चमन झिंगा बसलेला इथं.
कैसा लगा? कैसा लगा? कैसा लगा?
मग बोलतो चिमणी केक आणला.
कैसा लगा इनको सरप्राइज? कैसा लगा? कैसा लगा?
बघ
कैसा कैसा लगा? कैसा लगा?
व्हिडिओ बनवते काय.
कैसा लगा?
मस्त.
मस्त लगा.
काका लय.
हरीपत्ती 500 की हरीपत्ती निकालो. चलो, कल रक्षाबंधन है, रक्षाबंधन है.
तुझ्या मस्तपैकी कटिंग करतो सकाळी सकाळी.
हरीपत्ती कल कितनी हरीपत्ती देगा? बस दो ही देगा.
2 रुपया देगा.
2 रुपए.
साला कितना कंजूस है रे तू.
चलो मैं तेरे उधर इधर आने के लिए तेरे के लिए 150 रुपया खर्च किया.
150 मेरे बाबा, पूरा 1000 रुपया खर्च किया, तू मेरे को सिर्फ 150 रुपये देगा.
1500 देगा बस.
चलो देखो हमारा सरप्राइज.
या
तो चलो कल मिलते हैं.